तुळजापूर तालुक्यातील मौजे केशेगाव येथे शिवभक्त मुरलीधर शिनगारे यांच्या निवासस्थानी शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवप्रेमापोटी शिवभक्त मुरलीधर शिनगारे यांनी चार वर्षांपूर्वी घराच्या दुसऱ्या मजल्यावर राजे शिवछत्रपती यांच्या अश्वारूढ पुतळ्याची उभारणी केली. गेल्या चार वर्षांपासून शिनगारे परिवाराकडून एकोणीस फेब्रुवारी हा शिवजन्मोत्सव सोहळा विविध सामाजिक उपक्रम राबवत साजरा केला जातो. याही वर्षी सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख राज अहमद पठाण व शिवव्याख्याते संतोष पवार यांच्या हस्ते राजे शिवछत्रपती यांचे विधियुक्त पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला. महिलांनी पाळणा गीत सादर केले. नामकरण विधी संपन्न झाला. यावेळी बहुसंख्य माता भगिनींसह शिवभक्त उपस्थित होते. त्यानंतर चन्नप्पा साखरे, प्रणिता जाधव, राज अहमद पठाण व शिवव्याख्याते संतोष पवार यांनी मनोगत व्यक्त करताना राजे शिवछत्रपती यांच्या कार्याविषयी माहिती दिली. यानंतर प्राध्यापक संतोष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांसाठी खास होम मिनिस्टर कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचा महिलांनी पुरेपूर आनंद लुटला. प्रथम, द्वितीय, तृतीय विजेत्या महिलांना मान्यवरांच्या हस्ते पैठणी भेट देण्यात आली. त्यानंतर उपस्थित सर्व शिवभक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास केशेगाव व परिसरातील सामाजिक कार्यकर्ते व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश सलगरे यांनी केले, तर आभार मुरलीधर शिनगारे यांनी मानले.
घेतली लढाया तलवार, जात धर्म सोडून घेतली लढाया तलवार, माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार, माझ्या शिवबानं उघडलं नव समतेच दार. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली. नाही देवाचा अवतार, नाही देवाचा अवतार, तरी देवाहून थोर, माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार, माझ्या शिवबानं उघडलं नव समतेच दार. आला जाळीत बजल रयतेच उभं रान, आला जाळीत बजल रयतेच उभं रान, बाटविल्या पतिव्रता लुटली अब्रूची खान, बाटविल्या पतिव्रता लुटली अब्रूची खान. त्याचा कोथळा काढला, त्याचा कोथळा काढला, मास केला थंडगार, माझ्या राजानं उघडलं.
जवळपास तीन तास खेळायचा आहे, अडीच तीन तास चालतो वेळ. मी जास्त बोलत नाही, नंतर मध्ये पुढे बोलेन. सुरू होतो वेळ तुमची आता तीन दोन एक.
छान.